करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. कपाळाला गंध का लावावा? कपाळाला टिळा का लावावा? समर्थ म्हणाले, पहावे आपणासी आपण. कपाळाला टिळा का लावावा? कपाळाला कुंकू लावलं की प्रत्यक्षात पाहायला गेलो, आपल्या कपाळाला टिळा आहे म्हणून आपण लाजत असतो, परंतु तो टिळा का लावला? तो गंध, तो कुंकू आपण कपाळी, आपल्या मस्तकी, आपल्या डोक्याला का लावला? जर प्रत्यक्षात पाहायला गेलो तर त्या भगवंताचं, त्या देवाचं जे कुंकू आहे, जो टिळा आहे, तो गंध आहे, त्यामध्ये पुण्याई आहे. त्या संपूर्णपणे त्या गंधामध्ये, कुंकवामध्ये, त्या टिळामध्ये सामर्थ्य आहे. ज्या गोष्टीमध्ये सामर्थ्य नाही ती गोष्ट आपण करत असतो. पण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, कपाळाला आपण कुंकू लावत नाही. लोक मला हसतील, कपाळाला कुंकू दिसलं की लोक मला वेड्यात काढतील. ज्याप्रमाणे आपल्या मनामध्ये जे विचार येत असतात ना, परंतु आपण आपल्या मनाशी ठाम असलं पाहिजे. ज्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी. अरे ज्या भगवंताने प्रत्यक्षात आपल्याला हा जो नरदेह प्राप्त करून दिलेला आहे, त्या भगवंताचं स्मरण, त्या भगवंताचं प्रत्यक्षपणे टिळा, त्या प्रत्यक्षपणे कुंकू लावायला आपल्याला लाज वाटते. मला शाळेमध्ये हसतील, मला कॉलेजच्या मुली हसतील, मला कॉलेजची मुलं हसतील, पण बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे. ज्याप्रमाणे आपल्या कपाळाला गंध आहे, त्याचप्रमाणे सामर्थ्य सुद्धा तेवढंच आहे.
ज्यामध्ये प्रत्यक्षात पाहायला गेलो, आपल्या बँकेमध्ये जेवढी प्रॉपर्टी आहे, आपल्या बँकेमध्ये जेवढा बँक बॅलन्स आहे त्याच्यावरच इंटरेस्ट येतो आणि त्याच्यावरच आपल्याला व्याज प्राप्त होत असतो की नाही. इंटरेस्ट कशामध्ये आहे? पण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, भाग कसा दिलेला आहे श्रवण करूया. एका कंपनीमध्ये एक गृहस्थ दररोज कामावरती जायचे. कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका, पण भाग पहावे आपणासी आपण. ते गृहस्थ कामावर जायचे तेव्हा लोक त्यांना हसायची, का दररोज ते कपाळाला कुंकू लावून येतोयस, स्त्रियांसारखं ते कपाळाला कुंकू लावून येतोयस, मर्दासारखा मर्द. पण पाहायला गेलो, जे बोलणारे होते त्यांना प्रत्यक्षामध्ये व्यसनामध्ये ते प्रत्यक्षपणे बोलत होते, कारण त्यांना 8 विषय विकारांनी संपूर्णपणे घेरलेलं आहे आणि आपला हा संपूर्णपणे देह त्या व्यसनापासून दूर आहे, कारण प्रत्यक्षपणे आपल्या कपाळाला काय आहे, स्मरण आहे, त्या कपाळाला प्रत्यक्षपणे सामर्थ्य आहे. कारण ज्याप्रमाणे सिग्नल असतं बघा, सिग्नल लाल दिसला की आपण थांबतो की नाही, कारण बोलणाऱ्याची हिंमत होत नाही. आम्ही काय कुणाशी खातो, श्रीराम समर्थ आम्हाला देतो, बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे. ते गृहस्थ दररोज कामावर जायचे, दररोज यायचे, संध्याकाळी परत देवाजवळ निवेदन ठेवायचे, हे परमेश्वरा, हे ईश्वरा, मी तुझा टिळा लावत आहे, कपाळाला गंध लावत आहे, पण बोलणारे लोक मला बोलत असतात, काही लोक मला चिडवतात. दुसऱ्या दिवशी पुन्हा तो देह बघा प्रत्यक्षपणे कार्य करण्यासाठी, काम करण्यासाठी निघाला आणि परत त्याच लोकांनी त्याला चिडवण्यासाठी काय केलं, प्रयत्न केला. हीच कंप्लेंट घेऊन त्या 4-5 जणांनी प्रत्यक्षात आपल्या त्या बॉसजवळ, कंपनीचा मालक, त्याला सांगितलं की ही व्यक्ती दररोज कपाळाला गंध लावते, कुंकू लावते, त्याला काहीतरी शिक्षा द्या की त्याचा अपमान होईल.
आणि त्या कंपनीमध्ये प्रत्यक्षात पाहायला गेलो, त्या ऑफिसमध्ये तिथे गंध आणि कुंकू अलाउड नव्हतं. कारण इंटरव्ह्यूच्या टायमाला जेव्हा कपाळाला गंध होता त्यावेळी तो देह घामामध्ये प्रत्यक्षपणे त्या देहाच्या कपाळी असलेला गंध हा विस्कटलेला होता, एवढा स्पष्ट त्यांना दिसला नव्हता. परंतु पहिला दिवस झाला त्यावेळी बॉस समोर नव्हता, पण दुसऱ्या दिवशी या लोकांनी कंप्लेंट केली. त्या दिवशी बॉस जवळ कंप्लेंट केल्यानंतर तिसऱ्या दिवशी प्रत्यक्ष बॉस त्या व्यक्तीला येऊन त्या गृहस्थाला समोरासमोर बोलून राहिली की आपल्या कंपनीमध्ये, आपल्या ऑफिसमध्ये कुंकू चालत नाही, कपाळाला गंध लावलेला चालत नाही. परत ते गृहस्थ संध्याकाळी येऊन अधिष्ठानाजवळ, देवाजवळ बघा भाग मांडला की सर्वजण मला बोलायचे, आज तर मला प्रत्यक्षात बॉसने सुद्धा, कंपनीच्या मालकाने सुद्धा सोडलं नाही. परंतु देणे ईश्वराचे ना. जो दुसरा दिवस उजाडला, ज्याने प्रत्यक्षपणे जो गंध लावलेला, कपाळाला कुंकू लावलेला, त्याच्यापेक्षा डबल मोठा लावून तो प्रत्यक्ष काम करण्यासाठी हजर राहिला. समोरचे लोक जे 4-5 जण होते ते प्रत्यक्षपणे विचार करू लागले की या व्यक्तीला आता बोलून फायदा नाहीये. बॉस समोर आले आणि बॉसने सुद्धा पाहिलं, पण प्रत्यक्षात म्हणतात ना, आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजनी रत्न गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. बॉस समोर येताच बॉस पण प्रत्यक्षपणे लाजला आणि सरळ निघून गेला. कारण चुकीचं काय काम केलं आपण, का भाग दिलेला आहे? ज्याप्रमाणे आपण उत्तमाचं काम करत आहोत, उत्तमाचं कार्य करत आहोत, आपण त्या जे काम दिलेलं होतं त्या कामामध्ये कधी ढवळाढवळ केली नाही.
परंतु आपण देवाचं स्मरण लावायला प्रत्यक्षपणे लाजतो. समोरून येणारी व्यक्तीला आपण नमस्कार करायला आपण बघा मान खाली घालतो. समोरील व्यक्ती आपल्याला नमस्कार करत आहे, परंतु जिथे भानगडी होतात तिथे आपल्याला काठी बघा प्रत्यक्ष म्हणून उचलायला आपल्याला वेळ लागतं का? तिथं कोण बघेल कोण पाहिल त्याचा आपण विचार करत नाही. पण देवाने आपल्याला हात जोडायला ही शिकवण सांगितली ना, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे श्री सद्गुरू पाय दोन्ही. ही शिकवण आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्याचप्रमाणे जर पाहायला गेलो, प्रथमतः गुरु शिष्यांचा संवाद घडायचे, आता पाहायला गेलो तर वादानुवाद घडत आहेत. त्याचप्रमाणे सुद्धा भाग दिलेला आहे. कॉलेजचे विद्यार्थी कॉलेजमध्ये येतात, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसे वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आपण समोर डोळ्यांनी पाहत असतो, घरातून स्मरण लावून येतो, परंतु मित्रांच्या संगतीमध्ये मित्र मला म्हणतील, मुली मला काहीतरी बोलतील, त्या दृष्टीने आपण काय करतो, ते कुंकू आपण पुसून टाकतो. पण काय मिळालं या आयुष्यामध्ये? ज्याने दिलं त्यालाच आपण फुसण्याचं काम करत आहोत, बरोबर की नाही? परंतु जर पाहायला गेलो, ज्याने संपूर्णपणे हा नरदेह घडवलेला आहे त्याचं स्मरण मात्र नक्की असलं पाहिजे. घरामध्ये आपण स्मरण लावतो की नाही, कुंकू लावतो की नाही, त्याचप्रमाणे आपली एक लक्ष्मण रेषा आहे, तो म्हणजे घराचा उंबरठा. त्याला नमस्कार करूनच बाहेर पडायचं आहे. कारण ज्याप्रमाणे आपण त्या कुंकू लावून बघा, समोरून मला कोणीतरी मला बोलेल, समोरून मला मुली काहीतरी म्हणतील, मला चिडवतील, मला पाहून हसतील, त्या हिशोबाने जर आपण पाहायला गेलो तर आयुष्यात आपण काहीच कमावणार नाही. इथून आपण सुटू, परंतु काळाच्या तावडीतून आपण कधीही सुटणार नाहीये. कारण प्रत्यक्षात काळाच्या तावडीतून सुटायचं आहे म्हणजेच काय, जन्म आहे म्हणजे मृत्यू नक्कीच आहे, परंतु केव्हा, जेव्हा आपली वेळ येईल तेव्हाच. परंतु बघा, प्रत्यक्षात आपण देवाजवळ निवेदन ठेवून घराबाहेर पडतो. घरातून बाहेर पडल्यावर आपल्या अंतरी स्मरण आहे, कपाळी गंध आहे आणि नामस्मरण करत चाललेलो आहे. समोरून एक गाडी येते भरधाव वेगाने, पण आपल्या बाजूने जाते तरी आपल्याला काही होत नाही, कारण अंतरी स्मरण आहे. समर्थ म्हणाले, काळाची बाहुडी पडेल बा जेव्हा तेव्हा सोडविना माय बाप. काळ काय काळाचा बाप जरी आला तरी घाबरण्याचं काम नाहीये, कारण स्मरण कोणाचं आहे? आंतरिक स्मरण आहे भगवंताचं. ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भयदारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, आप मृत्यू काय करी. म्हणून आपल्या अंतरी, आपल्या कपाळी बघा प्रत्यक्षपणे अंतरी देवाचं स्मरण आणि कपाळी गंध आणि मस्तकावर टिळा ही आपली शान आहे. फक्त दाखवण्यासाठी बघा कुंकू कपाळी लावू नका, अंतरी उत्तमाचे कर्म असले पाहिजेत. त्याचप्रमाणे आपला सुद्धा व्यवहार उत्तमाचा असला पाहिजे. ज्याप्रमाणे आपल्या हातून चांगले कर्म घडतील ना, त्या वेळेला आपल्याला चांगली फळं ही नक्कीच प्राप्त होणार आहेत. आणि जर वाईट मार्गाला आपला देह लागला आणि कपाळी गंध असला, कपाळी कुंकू असला, तर लोकसुद्धा आपल्याला बोलणारे सुद्धा आहेत. मग आपल्यामुळे आपल्या भगवंताला, आपल्या ईश्वराला जास्त वेदना होत असतात, बरोबर की नाही? म्हणून आपला देह कसा असला पाहिजे याचा विचार संपूर्णपणे आपण आत्मसात करायला हवा. लोक बोलायला असतात, लोक हसायला असतात, पोसायला मात्र भगवंतच आहेत. कारण ज्याने चोच दिली आहे तोच दाना देणार आहे. त्यांनी सर्व काही सोयीसुविधा लावलेली आहे. या पृथ्वी तलावर आपला जन्म झालेला आहे म्हणजे या पृथ्वी तलावर आपला मृत्यू नक्कीच आहे. परंतु समर्थ म्हणाले, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.